प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये भारतीय जनता पक्षानं प्रचारात आघाडी घेतली असून गुरुवारी भाजपच्या उमेदवारांनी जोरदार होम टू होम असा प्रचार केलाय.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये भारतीय जनता पक्षानं प्रचारात आघाडी घेतली असून गुरुवारी भाजपच्या उमेदवारांनी जोरदार होम टू होम प्रचार केला. भाजपचे उमेदवार नागेश ताकमोगे, वैशाली भोपळे आणि सुमन चाबुकस्वार यांनी हत्तुरे वस्ती, मल्लिकार्जुन नगर तसंच परिसरातील इतर भागांमध्ये घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत पक्षाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामांची माहिती दिली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत सुविधांबाबत भाजपची भूमिका त्यांनी मतदारांसमोर मांडली. यावेळी नागरिकांनीही आपल्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा उमेदवारांसमोर मांडल्या. प्रचारावेळी उमेदवारांनी सांगितलं की प्रभागातील पायाभूत सुविधांचा सर्वांगीण विकास करणं, नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेवर उपलब्ध करून देणं आणि प्रभागाला स्वच्छ तसंच सुरक्षित बनवणं हे आपलं प्रमुख वैशिष्ट्य आहे. नागरिकांनी दिलेला प्रतिसाद उत्साहवर्धक असून विकासाच्या मुद्द्यावर भाजपला भरभरून पाठिंबा मिळत असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. या होम टू होम प्रचारात भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रचारादरम्यान परिसरात उत्साही वातावरण दिसून आलं.
ए पोस्टर बघू जा, पोस्टर लावलेले ते.
काका कमळाला, ताई कमळाला मतदान करा. प्रभाग पंचवीस मधील तिन्ही उमेदवार होम टू होम प्रचाराचं सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. परंतु आम्ही एक जी मशाल घेऊन निघालो की हिंदुत्वाची मशाल घेऊन निघालो, तर आम्हाला चांगल्या पद्धतीनं लोकांनी भरभरून आशीर्वाद देत आहेत आणि येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान करून आम्हाला तिन्हीच्या तिन्ही कमळाच्या बटनावर मतदान करून आम्हाला भरपूर मतांनी निवडून द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीचा नमस्कार, मी सौ सुमन जीवन चाबुक सर, प्रभाग क्रमांक पंचवीस अ. आम्ही तीन उमेदवारांनी मिळून हे स भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहोत. आम्ही सर्व लोकांनी आम्हाला भरपूर प्रोत्साहन आणि सगळ्यांचे आशीर्वाद हे आम्हाला खूप प्रसिद्ध प्र प्रसिद्ध हे करायला लागलेत. ह्याच्यामुळे आम्हाला भरभराटून विजय मिळवून द्यावे हीच विनंती.
क्रमांक पंचवीस सौ वैशाली अनिल भोपळे. सर्वांचा विकास करण्यासाठी आम्ही तीन उमेदवार आहोत. तुम्ही <clears throat> जे काही येथील समस्या असेल ते आम्ही सगळे सोडू आणि आम्हाला प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करा.